नमस्कार मित्रांनो, माता लक्ष्मी म्हणतात की घरातील काही वस्तू कधीही इतरांना द्यायला नकोत. आज आम्ही तुम्हाला माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहोत. या कथेद्वारे तुम्हाला कळेल की स्त्रीने घरातील कोणत्या गोष्टी इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या गोष्टी दुसऱ्यांना देते तिच्या घरातून माता लक्ष्मी निघून जातात. म्हणूनच मित्रांनो, ही कथा पूर्ण ऐका, कारण अर्धवट ज्ञान नेहमीच घातक ठरते. जे कोणी ही कथा पूर्ण ऐकतात त्यांच्या जीवनात माता लक्ष्मी सुखसमृद्धी भरतात. तर चला ही प्राचीन कथा ऐकायला सुरुवात करूया. प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक सुंदर नगरी होती. त्या नगरीत गौरा नावाची स्त्री तिचा नवरा आणि सासरच्या मंडळींबरोबर राहत होती. गौरा ही एक पतिव्रता स्त्री होती. ती सत्यधर्माचे पालन करणारी आणि घरकामात पारंगत होती. गौरा खूपच दयाळू स्वभावाची होती आणि नेहमीच इतरांची मदत करत असे. तिचा पती एक व्यापारी होता. त्याचं धान्याचं दुकान होतं आणि तो बाजारात लोकांच्या गरजेच्या वस्तू विकायचा. गौरा आपल्या पतीवर खूप प्रेम करायची. ती त्याला परमेश्वर मानून त्याची सेवा करत असे. ती रोज पतीच्या आधी उठून घरातील अंगण स्वच्छ करायची, रांगोळी काढायची, नंतर घर स्वच्छ करून आंघोळ करून तुळशीला पाणी घालायची आणि देवीदेवतांची पूजा करत असे. गौराने कधीच कोणाचा अपमान केला नाही. ती सगळ्यांशी गोड बोलायची. तिच्या शील आणि गुणांमुळे लोक तिला साक्षात लक्ष्मी म्हणायचे. ती दानधर्म करण्यासाठी कधीच मागे हटत नसे. तिच्या घरात जे कोणी येत त्यांना ती कधीच रिकाम्या हाताने पाठवत नसे. उपाशी आलेल्या प्रत्येकाला ती जेवण करून पाठवायची. इतकंच नाही, गौरा आपल्या शेजाऱ्यांनाही मदत करत असे. तिच्या शेजारी जे गरीब लोक राहत होते त्यांना ती रोज काहीतरी मदत करत असे. त्यामुळे तिचे शेजारी तिला खूप मान देत असे. ते म्हणायचे, गौरा ही साक्षात देवी आहे, जणू अन्नपूर्णा देवी तिच्या रूपात जन्माला आली आहे. एके दिवशी गौराच्या घरी तिची शेजारी रमा आली. गौरा तिचं स्वागत करत म्हणाली, ताई, तुमचं आमच्या घरी स्वागत आहे. काही काम आहे का? काही हवं असेल तर सांगा, मी नक्कीच मदत करीन. रमा म्हणाली, गौराताई, आज माझ्या घरी पाहुणे आले आहेत. त्यांच्या जेवणासाठी मला पोळ्या लाटायला पोळपाट लाटणे आणि तवा हवाय. काही वेळासाठी हे द्याल का?
गौरा म्हणाली, अगं, त्यात काय मोठं आहे, मला ह्या सध्या त्याची गरज नाही. घेऊन जा, काम झाल्यावर परत दे. ती स्वयंपाक घरात जाऊन पोळपाट लाटणे आणि तवा आणते आणि रमाला देते. रमा म्हणते, धन्यवाद गौराताई, तुमचे खूप उपकार, मी काम झाल्यावर लगेच परत देईन. गौरा म्हणते, चिंता करू नकोस, तुझं काम झाल्यावर परत कर. रमा आनंदाने पोळपाट लाटणे घेऊन जाते. काही वेळानंतर आणखी एक स्त्री गौरा यांच्या घरी येते. गौरा तीच प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, या ताई, काय म्हणताय? तेव्हा ती स्त्री म्हणते, गौराताई, माझ्या घरी खूप घाण झाली आहे आणि घर स्वच्छ करण्यासाठी माझ्याकडे काहीच नाही, त्यामुळे मी तुमच्याकडे झाडू मागायला आले आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपा करून मला तुमच्या घरची झाडू द्या, मी माझं घर स्वच्छ करून झाडू तुम्हाला परत करेन. गौरा विचार न करता म्हणते, अगं, झाडूच तर आहे, त्यात काय समस्या असणार, थांब, मी लगेच आणते. असं म्हणत गौरा घरात जाऊन झाडू आणते आणि ती त्या स्त्रीला देते. ती स्त्री गौराच्या घरची झाडू घेऊन निघून जाते. थोड्या वेळाने आणखी एक स्त्री गौराच्या घरी येते. गौरा तिचंही मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, या ताई, काय झालं? आज तुम्ही माझ्याकडे काय काम काढलंत? तेव्हा ती स्त्री म्हणते, गौराताई, तुम्ही खूप दयाळू आहात. तुमच्याबद्दल खूप ऐकलं आहे. तुम्ही सगळ्यांची मदत करता, त्यामुळे मी तुमच्याकडे एक छोटीशी मदत मागण्यासाठी आले आहे. गौरा म्हणते, अगं, संकोच करू नकोस. तुला जे हवं ते माग, जर ते माझ्या हातात असेल तर मी नक्कीच नकार देणार नाही. मी नक्कीच तुझी मदत करीन. तेव्हा ती स्त्री म्हणते, गौराताई, आज माझ्या मुलीला बघायला मुलाकडचे येत आहे, त्यामुळे मी खूप चिंतेत आहे. माझ्याकडे तिला घालायला छान कपडेही नाही. मी काय करू? त्यामुळे कृपा करून मला तुमचे काही दागिने आणि साडी फक्त एक दिवसासाठी उसने द्या. जेव्हा मुलाकडचे पाहून जातील तेव्हा मी तुमचे दागिने परत देईन. गौरा त्या स्त्रीचे बोलणं ऐकून म्हणते, अगं, इतकंच आहे ना, चिंता करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. तिची मदत मी नक्कीच करेन. थांब, मी आत्ताच दागिने आणि साडी घेऊन येते.
गौरा घरात जाऊन दागिने आणि साडी आणते आणि त्या स्त्रीला देते. ती स्त्री आनंदाने दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. थोड्याच वेळात संध्याकाळ होते आणि अजून एक शेजारीण गौराच्या घरी येते. गौरा तिचंही मोठ्या प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, या ताई, आज माझ्या घरी काय काम काढलं? सांगा, मी कशा प्रकारे तुमची मदत करू शकते? ती शेजारीण म्हणते, गौराताई, तुम्ही खूप दयाळू आहात आणि सगळ्यांची मदत करता, त्यामुळे मी तुमच्याकडे आले आहे. माझं बाळ खूप भुकेलं आहे आणि त्याला पाजण्यासाठी माझ्याकडे दूध नाही, त्यामुळे मी तुमच्याकडे दूध मागायला आले आहे. जर थोडंसं दूध मिळालं तर तुमचे खूप उपकार होतील. गौरा म्हणते, अगं बाई, यामध्ये काय मोठं आहे. काही वेळानंतर गौरा स्वयंपाक घरात जाते आणि थोडं दूध आणते. ते दूध ती शेजारीण स्त्रीला देते. ती शेजारीण आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे गौरा तिच्या सगळ्या शेजाऱ्यांची मदत करते आणि प्रसन्नतेने घरकामात गुंतून जाते. रात्र होते आणि तिचा नवरा रामू घरी परततो. गौरा त्याला प्रणाम करते आणि त्याची सेवा करते. दोघेही आनंदाने रात्री झोपून जातात. पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना एक वाईट बातमी समजते. एक माणूस धावत गौराच्या घरी येतो आणि रामूला सांगतो, भाऊ, काल रात्री कोणीतरी तुमची दुकान लुटली आहे. सगळा माल गायब आहे. रामू घाबरून जातो आणि धावत आपल्या दुकानाकडे जातो. तिथे पाहतो की त्याचं सगळं सामान चोरीला गेलं आहे. त्याचं दुकान रिकामं आहे आणि तिथे ठेवलेलं सगळं धन गायब आहे. तो खूप दुखी होऊन निराशपणे घरी परततो आणि गौराला सगळं सांगतो. हे ऐकून गौरा खूप दुखी होते. ती म्हणते, तुम्ही काळजी करू नका, आपल्याकडे अजून घरात भरपूर धन आहे, त्याने आपण पुन्हा व्यापार सुरू करू. गौरा तिजोरी उघडते, पण तिजोरी देखील रिकामी असते. सगळं धन चोरीला गेलं असतं. हे पाहून गौरा खूप हताश होते. रामू क्रोधित होऊन विचारतो, गौरा, खरं खरं सांग, घरातलं सगळं धन कुठे गेलं? गौरा उत्तर देते, नाथ, मी घरातच होते. सगळं धन तिजोरीतच होतं. कोणीतरी कसं चोरलं हे मला माहीत नाही. कृपा करून तुम्ही शांत व्हा, आपण काहीतरी उपाय नक्कीच काढू. रामू संतापाने म्हणतो, हे सगळं लोकांना घरी बोलावून खायला घालण्याचा परिणाम आहे. अनोळखी लोकांना घरात बोलावणं, त्यांची मदत करणं याचाच फायदा त्यांनी घेतला आहे.
त्यापैकीच कुणीतरी आपलं सगळं धन चोरलं आहे. रामू संतापात गौराला वाईट बोलतो. गौराची सासूही तिला दोष देते आणि म्हणते, तूच सगळं घराचं सामान शेजाऱ्यांना देत राहिलीस. कुणाचाही विचार न करता सगळ्यांना मदत करत राहिलीस. याच शेजाऱ्यांपैकीच कुणीतरी आपलं सगळं धन चोरलं आहे. घरातले सगळे लोक गौराला दोष देत राहतात. गौरा आपल्या नवऱ्याला धीर देत म्हणते, नाथ, मी काही दागिने शेजारीण बाईला दिले आहे. मी तिच्या घरी जाऊन दागिने परत आणते. गौरा त्या शेजारीण बाईच्या घरी जाते, पण तिथे कुणीच नसतं. ती शेजारीण गौराचे दागिने घेऊन पळून गेलेली असते. गौरा निराश होऊन परत येते आणि रामूला सगळं सांगते. हे ऐकून रामू अधिकच संतापतो आणि गौराला वाईट बोलतो. तो म्हणतो, गौरा, तू मूर्ख आहेस. तुझ्यामुळेच आपलं सगळं वैभव नष्ट झालं आहे. तुझ्या दानधर्माच्या सवयींमुळेच आपल्यावर ही आपत्ती आली आहे. आता तू या घरात राहू शकत नाहीस. तू आत्ताच या घरातून निघून जा. गौरा हात जोडून विनंती करते, नाथ, तुमच्याशिवाय या जगात माझं कुणीही नाही. मी तुम्हाला सोडून कुठे जाऊ? कृपा करून मला घरातून बाहेर काढू नका. पण रामू तिचं काहीच ऐकत नाही. तो तिला धक्के मारून घराबाहेर काढतो आणि म्हणतो, तू इथून निघून जा, परत कधीही येऊ नकोस. वन तर नदीत जाऊन जीव दे, पण या घरात परत येऊ नकोस. गौरा दुखाने रडत रडत घर सोडते. चालत चालता ती देवी लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि हात जोडून प्रार्थना करते, हे माता लक्ष्मी, मी असं कोणतं पाप केलं की माझी अशी अवस्था झाली? हे माता लक्ष्मी, मी तर नित्य तुमची पूजा करत होते, तरीसुद्धा तुम्ही माझं घर का सोडलं? कृपा करून मला सांगा माता, मी असं कोणते अपराध केले ज्यामुळे तुम्ही माझ्यावर रुसलात? मग गौरा तिथेच बसून विचार करू लागते, जर माझे पती मला स्वीकारणार नाही तर मी जिवंत राहून काय करणार? जर माझ्या चुकीमुळेच माझ्या पतीची ही दुर्दशा झाली आहे तर मला या जगात राहण्याचा अधिकार नाही, असं विचार करून गौरा आपले प्राण देण्यासाठी नदीकडे जायला लागते. नदीजवळ पोहोचून ती देवी लक्ष्मीला प्रार्थना करते, हे माता लक्ष्मी, आता मी माझे प्राण देणार आहे. जर माझ्या पूजेमध्ये काही कमी राहिली असेल तर मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय जिवंत राहू शकत नाही, म्हणूनच आता मी या नदीत उडी मारून माझे प्राण देईन. हे म्हणताच गौरा नदीत उडी मारणार असते, तेवढ्यात साक्षात माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रकट होतात.
देवी लक्ष्मी गौरा समोर उभी राहते आणि म्हणते, थांब पुत्री, तू हे काय करणार आहेस? गौरा डोळे उघडते आणि पाहते की साक्षात देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभ्या आहेत. देवी लक्ष्मींचं दर्शन होताच गौरा खूप आनंदित होते आणि नम्रतेने देवीला नमस्कार करते. ती म्हणते, हे माता लक्ष्मी, मला क्षमा करा. मी खूप मोठं पाप करणार होते. माता लक्ष्मी म्हणतात, हे गौरा, मनुष्याने स्वतःचे प्राण घेऊ नये. हे महापाप आहे. परमेश्वराने तुला जे शरीर दिले आहे ते एका उद्देशाने दिलं आहे. गौरा म्हणते, हे माता, मी अगदी असहाय आहे. माझ्या पतीने माझा त्याग केला आहे आणि एक स्त्री आपल्या पतीशिवाय राहू शकत नाही. मी माझ्या पतीशिवाय जिवंत राहू शकत नाही. गौरा म्हणते, हे माता लक्ष्मी, मी असं कोणतं पाप केलं की माझी अशी अवस्था झाली? मी नित्य तुमची पूजा करत होते, तरीसुद्धा तुम्ही माझं घर का सोडलं? माता लक्ष्मी म्हणतात, हे गौरा, मी सगळं काही जाणते. हे सुद्धा मला माहीत आहे की तुझ्या पतीने तुझा त्याग का केला आहे. हे सर्व तुझ्या चुकांमुळे घडलं आहे. तू नकळत अशा काही गोष्टींचं दान केलं ज्या माझ्या निवासासाठी महत्त्वाच्या होत्या. त्या गोष्टींच्या दानामुळेच मला तुझं घर सोडून जावं लागलं. गौरा विचारते, हे माता, त्या गोष्टी कोणत्या आहेत? कृपया मला सांगा, मी कोणत्या वस्तूंचं दान केलं ज्यामुळे तुम्ही माझं घर सोडलं? माता लक्ष्मी म्हणतात, हे पुत्री, लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या वस्तूंबद्दल सांगते ज्या कोणत्याही स्त्रीने कधीच इतरांना द्यायला नकोत. एक. पोळपाट आणि तवा. स्वयंपाक घरातील पोळपाट लाटणे आणि तवा या वस्तू सर्वात महत्त्वाच्या आहेत. यांचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे. या वस्तूंद्वारे श्रीविष्णूंसाठी प्रसाद तयार केला जातो. तव्यावर बनलेली पहिली पोळी गायीला दिली जाते. त्यामुळे पोळपाट लाटणे आणि तवा कधीच दुसऱ्यांना द्यायला नकोत. तू या वस्तूंचं दान करून पहिली चूक केली आहेस. दोन. झाडू. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे. ती घराच्या स्वच्छतेसाठी उपयोगी आहे. ज्या घरात स्वच्छता असते तिथे माझा वास असतो. पण ज्या स्त्रिया त्यांच्या घरचा झाडू इतरांना देतात त्यांचं घर मी सोडून जाते. झाडू इतरांच्या नजरेपासून लपवून ठेवावी. ती नेहमी स्वच्छ ठेवावी आणि अशुद्धतेसाठी वापरू नये. तीन. दागिने. स्त्रियांच्या सोळा शृंगारांमध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. मी दागिन्यांमध्ये सदैव वास करते. पण ज्या स्त्रिया आपले दागिने दुसऱ्या स्त्रियांना देतात त्यांच्या जीवनात दुर्दैव येतं.
तू हे दान करून मोठी चूक केली आहेस. चार. दूध. संध्याकाळी नंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करणं अशुभ असतं. संध्याकाळी दूध किंवा तत्सम गोष्टी दान केल्याने दुर्दैव येतं. तू संध्याकाळी दूध दान केल्याने अशुभ घडलं. गौरा म्हणते, हे माता, माझ्यापासून मोठी चूक झाली आहे. मला याबद्दल माहीत नव्हतं. कृपया मला क्षमा करा आणि प्रायश्चित्त करण्याचा मार्ग दाखवा. माता लक्ष्मी म्हणतात, हे गौरा, तू आधीच प्रायश्चित्त केलं आहेस, त्यामुळे आता तू आपल्या घरी परत जा, मी तुला तुझं संपत्ती वैभव परत देते, असं म्हणत माता लक्ष्मी अंतर्ध्यान होतात. गौरा देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि घरी परत जायला लागते. तेव्हाच तिचा नवरा तिला शोधत तिथे येतो आणि म्हणतो, हे गौरा, मला माफ कर. मी तुला खूप काही बोललो, पण तू खरंच देवीसारखी आहेस. लक्ष्मीमातेमुळे आपलं सगळं धन आणि वैभव परत मिळालं आहे. ज्यांनी आपल्याला लुटलं होतं त्यांनीही क्षमा मागून धन परत दिलं आहे. हे ऐकून गौरा खूप आनंदित होते आणि आपल्या नवऱ्यासोबत घरी परत जाते. देवी लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या घरी पुन्हा सुखसमृद्धी येते. त्या दिवसापासून गौरा आणि तिच्या पतीने त्या चार वस्तू कधीच दुसऱ्यांना दिल्या नाही. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय माता लक्ष्मी.